आहे त्या दिवशी माहित आहे तो चिबडांचो ढीक केलेला आपण व्हिडिओ, मी काळी बनियन घालून व्हिडिओ केला, त्याच्यावर एका ना पुण्याच्या पोरग्यान अकाउंट फेका काय माका माहित नाही, पण त्याच्यावर ना त्यांना वाईट कमेंट केलेले.
हा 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 हं.
तर तू काय सांगशील त्या का कॅमेऱ्यात बघून सांग.
काय सांगतलं सांगतय आम्ही काय झील नी आवस वाईट बोलत नाही. आमका जमतात आणि लोकांका चांगला दिसता एवढाच आम्ही बोलतो, होय ना?
हो.
मग त्याका इतक्या बाबा काय वाईट वाटलं, आम्ही काय वाईट बोलत नाही काय नाही. मग त्याका जर इतक्या काय वाईट वाटला असत ना तर त्यांना आमका सांगायचा, नाही तर त्यांना हय यावचा.
हम्म
मग त्याचा मी बघतोय त्याका धूप सुद्धा हात ठेवचोय नाही शिल्लक, हेशीचे शिरटेन काढायचे.
हम्म आणि असे कोणतरी होय ना.
आणि असे कोणतरी होय तर आपली प्रगती होता. नाण्या कशी दोन बाजू असतात.
हम्म
हा मग तसा त्यांका काय जमात म्हणा नाहीत, काय ता करू नये, आमचा काय वाईट व्हायचा नाही, कारण एवढे व्हिडिओ बघतात ना त्यांनी आमका कधी काय वाईट बोलाक नाही. हा
आजपर्यंत लोकांनी आमका कॉल करून, मेसेज करून, व्हिडिओ कॉल करून आवशी बरोबर बोलले आणि आमका सांगितलं की तुम्ही जा काय करतास ना ते योग्य करतास आणि तसाच करीत राहा, आमचो तुमका खूप सपोर्ट असा.
हा चांगला करतास. हा हा
पण तो जो कोण असा तो माका सांगता आमची खूप मोठी सपोर्ट सिस्टम असा, माझ्या पाठी ह्यो हा, माझ्या पाठी तो हा.
हा हं.
तरी पण जेव्हा ह्यो कमेंट माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातल्या किंवा देवगड मालवण पासूनच्या माझ्या मित्रांनी मित्रांनी जेव्हा या ऐकल्यानी किंवा वाचल्यानी, तुका सांगतोय तेका ए पासून झेड पर्यंतच्यो सगळ्यो गाळी, त्याच्यानंतर तेका ह्याव सांगितल्यानी पत्त्यासहित पिनकोड सहित तेका पाठवले सांगल्यानी कणकवलीत ये आपण हय समोरासमोर बोलाया.
हो हा ये बरोबर.
तरी पण म्हटला की आपल्या प्रेक्षक वर्गांका सुद्धा कळान दे की असे कोण कोण असत की ज्यांका बरा बघवत नाही, मग अशांका आपण सोडून द्यायचा नावशी.
होय होय सोडून द्यायचा.
तरी पण मी आयडी ना माझ्या व्हिडिओ त्या मेन्शन करतोय, त्या आयडी वर जावा आणि नक्की त्यांका भेट द्यावा.
हा
त्यांची सपोर्ट सिस्टम खंय असताना त्याका मुसळात घालून ठेचा.
हा.